मित्र हो, नमस्कार. आरक्षणाच्या संदर्भातला एक व्हिडिओ 2-3 दिवसापूर्वी आपण पाहिलेला आहे. मला आनंद वाटतो की शेकडो प्रेक्षकाने, श्रोत्याने, अभ्यासकाने, चाहत्याने हा व्हिडिओ गांभीर्याने पाहिलेला आहे. तरी मला वाटलं की हा जो आरक्षणाचा विषय आहे, मूळ हा कोणी समजून घेण्याचा प्रयत्न सध्या करत नाही आहे. आरक्षण कशासाठी आहे आणि आरक्षणाच्या मर्यादा काय आहेत हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही किंवा कोणी नीट समजावून सांगत नाही तोपर्यंत आपण कुणाच्या तरी राजकारणाचे सातत्याने बळी पडत जाणार आहोत आणि त्याचा परिणाम समाजात अशांतता निर्माण होईल, जाती जातीमध्ये अशांतता निर्माण होईल आणि आपण स्वातंत्र्य, समता, बंधुता, समानता या ज्या दिशेने चाललेलो होतो त्या दिशेने चालण्यात काही अडथळे पण निर्माण होतील. आरक्षण समजावून सांगताना शाहू महाराजांनी एक प्रयोग केलेला होता, कारण आपण त्यांना आरक्षणाचे जनक म्हणतो. आपल्याकडे पहिल्यांदा आरक्षण त्यांनी चालू केलं. हे आरक्षण जेव्हा त्यांनी चालू केलं तेव्हा त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात टीका सुरू झाली. ती पण अभिजन वर्गाकडून सुरू होते, कारण अभिजन वर्गाला असं वाटत होतं की त्यांच्या हातातली ज्ञानसत्ता, धर्मसत्ता, धनसत्ता इतर कोणाला मिळू नये म्हणून ते अशा प्रयोगांना नेहमीच विरोध करत आले. जेव्हा राखीव जागा सुरू झाल्या करवीर संस्थानामध्ये तेव्हा हे लोक खूप खवळले आणि शाहू महाराजांच्यावर चौफेर टीका सुरू झाली. काही वर्तमानपत्राने अग्रलेख लिहून टीका केली, काहींनी इंग्रज सरकारकडे अर्ज करून टीका सुरू केली, विरोध सुरू केला आणि अशा परिस्थितीमध्ये शाहू महाराजांची समजूत काढावी, हे बरोबर नाही हे त्यांना भेटून सांगावं, हे चुकीचं आहे हे सांगावं, यासाठी पुण्यावरून एक अभिजन विद्वान कोल्हापूरला महाराजांना भेटण्यासाठी गेला. तो भेटला आणि त्याने सांगितलं, असं राखीव जागा करून ठेवून जर आपण कोणाचा विकास करायचा प्रयत्न केला तर ते चुकीचं आहे.
मुळात विकास पावण्याच्या क्षमता माणसामध्ये किती आहेत त्याचा विचार करावा. जो सबल आहे, जो स्पर्धेत टिकेल, जो जिंकेल, जो विद्वान होईल त्याला राखीव जागाची गरजच असणार नाही. हे तुम्ही चुकीचं करताय महाराज, असं तो ग्रस्त म्हणाला. महाराज म्हणाले, ठीक आहे, तुम्ही आता दुरून आलाय प्रवास करून, थोडा आराम करा, संध्याकाळी आपण ह्याच्यावर चर्चा करू. संध्याकाळी हे दोघेही घोड्याच्या पागेत आले. पाग म्हणजे घोडा बांधण्याची जागा. त्या पागेमध्ये दोन प्रकारचे घोडे होते. जे तरुण घोडे होते ते एका बाजूला बांधले होते आणि जे दुर्बल घोडे होते ते दुसऱ्या बाजूला होते. महाराज त्या विद्वानाबरोबर बोलत बोलत पागेच्या मधोमध आले. त्याने आपल्या नोकराला सांगितलं, एक गवताची पेंडी घेऊन ये आणि इथे ठेव. आणि महाराज त्याला म्हणाले, आता तुम्ही सांगता त्याप्रमाणे गवत म्हणजे लाभ आहे आणि तो लाभ खाण्याचा अधिकार कोणाला आहे हे तुम्ही स्पर्धेतून ठरवायला पाहिजे असं सांगता, तर तुमच्या मताप्रमाणे आपण स्पर्धा घेऊ. 1 2 3 म्हटल्यानंतर तरणे घोडे आणि दुर्बल घोडे एकाच वेळेला बाहेर सोडण्यात आले. जे सशक्त होते, तरुण होते, त्यांनी 2-3 छलांग मारल्या आणि ते गवताचे पेंडे खाल्ले आणि त्यांचं खाऊन होण्यापूर्वी हळूहळू हळूहळू ते जे दुर्बल घोडे होते ते पण गवताकडे निघाले होते. ते पोचण्यापूर्वीच गवत संपलेलं होतं. महाराजांनी हे दृश्य त्या विद्वानाला दाखवलं आणि म्हणाले की आपण रोज रोज स्पर्धा घेतली तरी असंच चित्र निर्माण होणार आहे. सशक्त घोडे येतील, ते गवत खातील आणि ते खाल्ल्यानंतर अशक्त घोडे येतील, त्यांच्यासाठी काहीच उरणार नाही. हे अशक्त घोडे जर स्पर्धेत टिकणारच नसतील आणि ते मरून जाणार असतील तर त्यांना वाचवण्याचा मार्ग कोणता? आणि सहजपणे तो विद्वान म्हणाला, ते घोडे जिथे आहेत तिथे त्यांना गवत नेऊन दिलं पाहिजे, म्हणजे ते जगतील, सशक्त होतील आणि कधीतरी मुख्य प्रवाहात स्पर्धेमध्ये येतील. शाहू महाराज हसत म्हणाले, मी दुसरं काय करतोय? ज्याला स्पर्धेत टिकता येत नाही, ज्याला धावता येत नाही, ज्याला धावण्याची परंपरा नाही, ज्याला गवत पकडण्याची परंपरा नाही, त्याच्याकडे मी गवतातला निम्मा भाग देतोय, कारण 50% आरक्षण ठेवलेलं आहे. आता हे जे दृश्य घडलं त्याचा अर्थ काय? शाहू महाराज काय करत होते? राखीव जागा ठेवत होते का? राखीव जागा हा शब्द जरी असला तरी त्याचा मूळ गर्भित अर्थ म्हणजे सामाजिक न्याय आहे. सामाजिक न्याय ही अशी गोष्ट आहे की जी समतेचं तत्त्व वापरून निर्माण करता येत नाही. जर समता आणायची असेल तर सर्वजण समान असं तत्त्व वापरून चालत नाही, तर असमानतेचं तत्त्व आणायला पाहिजे.
जर शाहू महाराजांनी असं तत्त्व वापरलं होतं, गवत द्यायचं माझ्याकडे काम आहे, जो खाईल तो खाईल, जो उपाशी राहील तो राहील, जो हरेल तो हरेल, तर त्याला काही सामाजिक न्याय म्हणता आलं नसतं. सामाजिक न्याय याचा अर्थ आहे जे दुर्बल आहेत त्यांच्यापर्यंत विकासाच्या संधी नेणं, त्यांना नियमाच्या बाहेर बसवणं, त्यांना समतेच्या तत्वाला अपवाद करणं. जो जास्त दुर्बल आहे त्याचा पहिल्यांदा विचार, याचा अर्थ समतेचं तत्त्व तुटलेलं आहे. ते जर तुम्ही पाळायचं म्हटलं सगळेच समान, तर मग पांगळे आणि मॅरेथॉनमध्ये पळणारे हे एकाच ट्रॅकवर पळू शकणार नाहीत आणि पांगळे कधी जिंकू शकणार नाहीत, आंधळे कधी जिंकू शकणार नाहीत, दुर्बल कधी जिंकू शकणार नाहीत, कधीच विकास पाहू शकणार नाहीत. विकासाची साधनं जाणीवपूर्वक कायद्याने प्रबोधनातून दुर्बल घटकाकडे नेणं याला सामाजिक न्याय म्हणतात. आणि राखीव जागा हे दुसरं तिसरं काही नसून सामाजिक न्यायासाठी वापरलेलं एक उपकरण आहे, एक टूल आहे ते. पण आपण ह्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला लाभाचं, नोकरीचं, प्रगती करून घेण्याचं, आर्थिक विकास करून घेण्याचं तत्व असं समजायला लागलो आणि त्या दृष्टीने खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रचार झाला. हे जर विकासाचं तत्व असतं तर शाहू महाराजांनी सामाजिक न्यायाऐवजी याला दुसरं नाव दिलं असतं, गरिबी हटाव कार्यक्रम दिला असता, दारिद्र्य निर्मूलन असं नाव दिलं असतं. पण तसं ते दिलेलं नाही आहे, कारण दारिद्र्य निर्मूलनाच्या पलीकडचा हा मार्ग होता. आणि हीच भूमिका शाहू महाराजांच्या अगोदर फुल्यांनी मांडलेली होती आणि ह्या दोघांच्या नंतर बाबासाहेबांनी मांडले. लोकांनी गैरसमज करून घेऊ नये की हे सामाजिक न्यायाचं तत्त्व दारिद्र्य निर्मूलनासाठी नाही आहे, तर सामाजिक विषमता निर्मूलन करण्यासाठी आहे. सामाजिक समता नसल्यामुळं इथल्या बहुसंख्य माणसांचे दुःख तयार झालेले आहेत. मग ते आणायचे कसे? हे दुःख दूर कसे करायचे? त्या दुःखाचं कारण काय? त्या दुःखाचं सर्वात महत्त्वाचं कारण होतं, हा जो SC ST class आहे हा परिघाच्या बाहेर ढकललेला, त्याला कसल्याच प्रकारचा अधिकार व्यवस्थेने दिलेला नव्हता. मी माणूस आहे हे तू सांगूसुद्धा शकत नव्हता.
तो माणूस म्हणून जन्माला येतो, पण मी माणूस आहे हे सांगण्याचा त्याला अधिकार नाही. इतरांना स्पर्श करायचा त्याला अधिकार नाही. आपली सावली दुसऱ्याच्या अंगावर पाडायचा त्याला अधिकार नाही. अशा परिस्थितीतला माणूस मुख्य प्रवाहात आणायचा असेल तर कायद्यासमोर सगळे समान, स्पर्धेतून जिंका, स्पर्धा सगळ्यांना खुली आहे, हे भांडवली तत्त्व लावून चालत नाही, तर त्याच्यासाठी असमानतेचं तत्त्व लावावं लागतं. एका आईला दोन मुलं असतात, छोटं असतं एक मोठं असतं, छोटं थोडं दुर्बल असतं. मग आई समानतेचं तत्त्व लावून दोन्ही मुलांचं पोषण करते का? तसं जर झालं, ते जे दुर्बल छोटं पोरगं आहे ते कधीच विकसित पावणार नाही. त्याच्याकडे जास्त लक्ष देणं, त्याचा जास्त लाड करणं, त्याचं जास्त संगोपन करणं हे सामाजिक न्यायाचं तत्त्व आहे. पण आपल्याकडे हे सामाजिक न्यायाचं तत्त्व वापरताना मोठा पोरगा तक्रार करतो, तू त्याच्यावरच जास्त प्रेम का करते, तू माझ्याकडे दुर्लक्ष का करते, तो पण माझ्यासारखा मोठा होईल, तो पण माझ्यासारखा पायावर उभा राहील, तू अन्याय करतेस, असं जर मोठा म्हणाला तर ते अनैतिकपण आहे आणि ते सामाजिक न्यायाच्या तत्वाला हरताळ फासणार आहे. दुर्बलापर्यंत जाणं, दुर्बल व्यवस्थेकडे येऊ शकत नाही कारण त्याचे दरवाजे बंद केलेले आहेत, त्याच्याकडे जायचं आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी वेगळं ठेवायचं आहे की ज्याचा वापर करून तो माणसांच्या जगात येण्याचा प्रयत्न करणार आहे, तो गुलामीतून मुक्त होण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण असंही म्हणू शकतो की आरक्षणाची तरतूद ही माणसाला सर्व प्रकारच्या सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करण्याचं एक साधन आहे, ते दारिद्र्य निर्मूलन नाही आहे. याचा अर्थ आपण दारिद्र्याला कमी महत्त्व देतो का? आपणही महत्त्व देतो. गरीब माणसांची संख्या वाढावी असं आपल्याला वाटतं का? तसं वाटायचं काही कारणही नाही. मग गरिबी दूर व्हायला पाहिजे की नको? व्हायलाच पाहिजे. पण फक्त राखीव जागा दिल्यामुळं दारिद्र्य निर्मूलन होणार हा एक गैरसमज आहे, हा एक भ्रम आहे. दारिद्र्य दूर झाल्यानंतर सुद्धा एक प्रश्न उरतो, तो म्हणजे अस्पृश्यांना, दलितांना, एसटींना माणूस म्हणून मान्यता देण्याचा आणि प्रतिष्ठा देण्याचा. दारिद्र्य निर्मूलन झाल्यामुळं या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. कारण मी परवाच्याही व्हिडिओमध्ये म्हणालो होतो, आपल्या देशात माणसाची सामाजिक प्रतिष्ठा, त्याच्या खिशात पैसे किती आहेत, तो गाडी कोणती वापरतो, तो बंगल्यात कोणत्या राहतो, त्याच्याकडे क्रेडिट डेबिट कार्ड कोणतं आहे, त्याचा पगार किती आहे, त्याला पॅकेज किती आहे, तो कोणती भाषा बोलतो, तो कोणत्या विमानात बसतो, यावरून काउंट केली जात नाही.
तर समाजरचनेमध्ये त्याचं स्थान कुठे आहे यावर त्याची सामाजिक प्रतिष्ठा आणि सामाजिक मूल्य त्याचं ठरवलं जातं. साधा सरळ हिशोब आहे. जो उतरंडीच्या तळाशी असेल तो कितीही श्रीमंत असला तरी त्याला सामाजिक प्रतिष्ठा नाही आहे, त्याला धार्मिक प्रतिष्ठा नाही आहे. आणि उतरंडीच्या वर शेवटच्या गाडग्यामध्ये जरी तो असला आणि गरीब असला, आंधळा पांगळा असला तरी त्याची सामाजिक प्रतिष्ठा खूप उच्च पातळीवरची असते, कारण उतरंडीमध्ये तो शेवटच्या लोटक्यात बसलेला आहे. ही सगळी लोटक्यांची, मडक्यांची, उतरंडीची भानगड आहे. जो खाली त्याला प्रतिष्ठा नाही आणि जो वर त्याला गरीब असला तरी प्रतिष्ठा आहे. हे संपवण्यासाठी काय करायला पाहिजे मग? बाबासाहेबांनी त्याचं उत्तर देऊन टाकलं होतं की हे आपण का करतोय? आपल्याकडे लोकशाही येणार आहे, पण सामाजिक लोकशाही असणार नाही, कारण 3-3, 4-4 हजार जाती घेऊन हा देश चाललेला आहे. जिथे जाती आहेत तिथे विषमता असते आणि समतेच्या नरडीला नख लागत असतं. तुम्हाला समता पाहिजे असेल, तुम्हाला स्वच्छ डेमोक्रसी पाहिजे असेल, तुम्हाला सामाजिक न्याय पाहिजे असेल तर राखीव जागा देण्याचं तत्त्व हे दारिद्र्य नव्हे तर जात हे असायला पाहिजे. हे सगळ्या महापुरुषांनी पुन्हा पुन्हा सांगून ठेवले. गंमत म्हणजे अनेक वेळा सुप्रीम कोर्टाने सुद्धा ते मान्य केलेलं आहे, पण वरच्या वर्गातल्या मुलांची डोकी फिरवण्यासाठी हे जे राजकारणी आहेत, हे जे धर्मकारणी आहेत, हे जे जातीचे रखवाले आहेत, त्यांनी नवीन नवीन इक्वेशन मांडण्याचा प्रयत्न केला. इक्वेशन नंबर 1, खालच्या जातीतल्या माणसाला 40% मार्क मिळाल्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळतं आणि वरच्या जातीतल्या पोराला 90% सुद्धा मार्क मिळवून त्याला ॲडमिशन मिळत नाही, त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं आहे. आता हे खरं म्हणजे इतकं विचित्र उदाहरण आहे. खालच्या जातीसाठी राखीव जागा किती आहेत? त्या कायद्यानेच 50% आहेत. 50%मध्ये किती जाती आहेत, किती समूह आहे आपला, किती लोकसंख्या आहे? तर 50% राखीव जाग्यामध्ये आपली 80% लोकसंख्या आहे आणि 20% ज्या जागा आहेत त्या ओपन आहेत, त्याही 50%च आहेत. हां ठीक आहे, काही वेळेला राखीव जागेतली पोरं ओपनमध्ये कॉम्पिटिशन करू शकतात, तो विषय वेगळा आहे. पण प्रत्यक्षात घडतं असं, ज्यांची पॉप्युलेशन 20% त्यांना 50% जागा, ज्यांचे 80% त्यांना 50% राखीव जागा. कुणी कोणाचं घेतं येते?
कुणी कुणाच्या जागा हिसकवल्या तिथे? कुणी कुणाचा लाभ ओढून काढलेला आहे इथे? नंबर 2, जे कमी मार्क मिळवून वरच्या पोस्टवर जातात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, वकील होतात, सेक्रेटरी होतात, त्यांच्याकडे गुणवत्ता कमी असते कारण त्यांना मार्क कमी पडलेले असतात. तर्कशास्त्रानुसार सुद्धा ही गोष्ट पटत नाही आहे, कारण गुणवत्तेचा आणि मार्काचा संबंध काय आहे? मार्क मिळवल्यानंतर गुणवत्ता ही वेगळ्या पद्धतीनं अर्जित करण्याची गोष्ट आहे. ती अनुभवातून मिळते, ती जगण्यातून मिळते, ती वाचनातून मिळते, ती स्वतःच्या चिकित्सेतून मिळते आणि ती सातत्याने वाढत जाणारी एक प्रोसेस आहे. असं असतं का? सातवीत असताना जेवढी अक्कल असते तेवढीच BAला गेल्यानंतर असते. प्रक्रिया आहे, ती वाढत जाते. आणि याला काउंटर असं करता येईल की आपल्या देशामध्ये जेवढे पूल पडलेले आहेत अपघाताने, काही इमारती पडलेल्या आहेत, काही प्रोजेक्ट खराब झालेले आहेत, हे सगळे खराब झालेले, हे कोसळलेले प्रकल्प राखीव जागेतून आलेल्या इंजिनियरनी बांधले होते का? ह्याचं उत्तर काय देणार? उत्तर नाहीच असं येतं. आणि असं होतं का 90% मार्क मिळवलेल्या अभियंत्याने बांधलेली कोणतीच इमारत आजपर्यंत पडलेली नाही आहे? 90% मार्क मिळवून डॉक्टर झालेल्या एखाद्याच्या हॉस्पिटलमध्ये टेबलावर पेशंट कधी मेलेलंच नाही आहे, कारण त्यांनी 90% मार्क मिळवले होते. आपण कशाची तुलना करतो, त्याच्यातून काय बाहेर काढतो आणि पोरांची डोकी का फिरवतो? इथे कुणी कुणावर अन्याय करतच नाही आहे. साधं सरळ वाटप व्हायला पाहिजे होतं, ते पण वाटप झालेलं नाही आपल्याकडे. आपल्याकडे जर जागा 100 असतील आणि जाती पण 100 असतील तर समान वाटप करा, प्रत्येकाला एक एक जागा मिळेल. पण तसं वाटप करतच नाही आपण. ज्यांची पॉप्युलेशन 20% त्यांना जागा 50 आणि ज्यांचे 80% पॉप्युलेशन त्यांना ही जागा 50. हे कोणतं वाटप आहे? अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, राखीव जागांचा मूळ उद्देश काय? तर राखीव जागांचा मूळ उद्देश या देशातली जात व्यवस्था नष्ट करणं आणि ती नष्ट करण्यासाठी लोकांना विचारी बनवणं, प्रगतिशील बनवणं, त्यांचा